नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती इयत्ता ३री भाग 1 मराठी माध्यम या पुस्तकातील परिसर अभ्यास इयत्ता ३री या विषयातील आपल्या अवतीभोवती यामधील आपण काय शिकलो, त्याचबरोबर स्वाध्याय पान नंबर आहे 81. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण पाहू आपल्या अवतीभोवती या घटकामधील आपण काय शिकलो ते पाहू. आपल्या परिसरात अनेक वस्तू आहेत, काही सजीव आहेत, काही निर्जीव आहेत. सजीव स्वतःहून हालचाल करतात. सजीवांना अन्नाची गरज असते, अन्न खाऊन त्याची वाढ होते. त्यांच्यापासून त्याच्यासारखेच अनेक सजीव तयार होतात. सजीवांमध्ये काही प्राणी असतात तर काही वनस्पती असतात. सजीवांच्या सर्व गरजा परिसरातूनच भागतात. निर्जीव वस्तूमध्येही सजीवांमुळे बदल घडून येतात. परिसरातील सर्व घटक एकमेकावर अवलंबून असतात. हे आपण या घटकामध्ये शिकलेलो आहोत. समजलं बालमित्रांनो? हे नेहमी लक्षात ठेवा. परिसरातून मिळणाऱ्या वस्तूमुळे सर्व सजीवांच्या गरजा भागतात. अशा वस्तू वाया जाऊ देऊ नयेत. परिसराची हानी आपल्या हातून होऊ नये याची काळजी आपण घेतली पाहिजे. म्हणजे परिसरातून आपल्याला वारा, माती, पाणी या वस्तू मुबलक प्रमाणात मिळत असतात, परंतु त्या वाया घालवू देऊ नयेत, कारण त्यामुळेच आपले जीवन आहे, हे लक्षात घेतले पाहिजे. या परिसरातूनच आपल्याला जगण्यासाठी आवश्यक वस्तू मिळत असतात. आता आपण पाहू स्वाध्याय. अ काय करावे बरे? मागील वर्षीच्या वह्यांमध्ये बरीच कोरी पाने उरली आहेत, तर त्या कोऱ्या पानांचा तुम्ही का उपयोग कराल? तर त्या कोऱ्या पानावरती आपण चित्रे काढू शकतो, वेगवेगळ्या पानांच्या त्या वेगवेगळ्या वस्तू बनवू शकतो. असे विविध उपयोग आपण कोऱ्या पानांचा करू शकतो. आ चित्र काढा. कोळी जाळे कशासाठी विणतो त्याची माहिती मिळवा. त्याचबरोबर कोळ्याच्या जाळ्याचे चित्र काढा, त्या चित्राखाली ती माहिती लिहा. तर बालमित्रांनो, या ठिकाणी आपण कोळ्याच्या जाळ्याची चित्र काढलेलं आहे. त्या जाळ्यामध्ये मध्ये कोळी आहे, तर ते जाळे तो कशासाठी विणतो, तर या ठिकाणी खाली तुम्ही लिहायचं आहे. तो आपल्या घर म्हणून जाळे बनवतो, तसेच इतर कीटकांना जाळ्यात अडकवण्यासाठी ते जाळे बनवतो, म्हणजे त्याला खाद्य मिळते यासाठी तो जाळे बनवतो. अशा पद्धतीने दोन उद्देशाने तो जाळे बनवतो. ई जरा डोके चालवा. कापसाचे कोणकोणते उपयोग आहेत? तर बालमित्रांनो, कापसापासून आपल्याला वाती वळता येतात, दिव्यामध्ये घालण्यासाठी वाती वळता येतात, कापसापासून धागे बनवता येतात, कापसापासून वस्त्र बनवता येते. असे अनेक फायदे आहेत कापसाचे, अनेक फायदे आहेत. 2 चपला कशापासून बनवतात?
चपला प्राण्यांच्या चामड्यापासून बनवल्या जातात. अलीकडे काही चपला प्लॅस्टिकपासून देखील बनवतात. 3. चिमणी व दगडाच्या जवळ मोठा आवाज झाला तर चिमणी काय करेल, दगड काय करेल? तर चिमणी ही सजीव आहे. मोठा आवाज आला तर पटकन ती उडून जाईल. दगड हा निर्जीव आहे, त्यामुळे मोठा आवाज आला काय लहान आवाज आला काय त्याच्यावर काही परिणाम होणार नाही, तो तिथेच पडून राहील. 4. पाल काय खाते? पाल कीटक खाते, किडे खाते. 5. तुमच्या घरातील लाकडापासून तयार केलेल्या वस्तूंची यादी करा. तर लाकडापासून आपण फर्निचर, कपाटे, खुर्च्या, टेबल, लाटणे, पोळपाट इत्यादी वस्तू लाकडापासून बनवलेल्या आहेत. 6. कोणकोणते प्राणी उंदीर खाऊन आपले पोट भरतात? तर मांजर हा प्राणी उंदीर खाऊन पोट भरतो. ई. गाळलेले शब्द भरा. कोणी उचलून हलवले तरच दगडाची जागा टिंबाटिंबा. कोणी उचलून हलवले तरच दगडाची जागा बदलेल. 2. कापूस, लोकर आणि रेशीम यापासून आपण विणतो. काय विणतो? कापड. कापसापासून कापड बनवले जाते. लोकरीपासून, रेशीमपासून कापड विणले जाते. 3. झाडांची पाने टिंबाटिंबा तीही मातीत कुजतात. झाडांची पाने गळतात, तीही मातीत कुजतात. उ. खालील प्रश्नांची उत्तरे द्या. 1. माणसाला परिसरातून कोणकोणत्या वस्तू मिळतात? माणसाला परिसरातून कोणकोणत्या वस्तू मिळतात? तर आता आपण वाचलेला धडा पाहू, त्यामध्ये आपल्याला उत्तर सापडेल. तर या ठिकाणी आपल्याला उत्तर सापडेल. माणूस हा परिसरातून कितीतरी वस्तू मिळत असतो. कापूस, लोकर, रेशीम या वस्तू परिसरातून तो मिळवत असतो. त्याचबरोबर माणसाला व त्या वस्तूपासून चटया, टोपल्या, वहीचा कागद बनवता येतो. घर बांधण्यासाठी माती, दगड आणि लाकूड देखील त्याला परिसरातून मिळते. 2. वनस्पतींना परिसरातून कशी मदत मिळते? काही वनस्पतीच्या बिया वाऱ्यामुळे विखुरल्या जातात, त्यामुळे वेगळ्या ठिकाणी वनस्पतीची रोपे तयार होतात. म्हणजे वनस्पतींनाही परिसरातून मदत मिळते. म्हणजे वाऱ्यामुळे बिया इकडे तिकडे विखुरल्या जाऊन त्या बियांपासून रोपे तयार होतात. 3. जंगलातील माती कशामुळे कसदार होते? तर पाहू आपण. मेलेल्या प्राण्यांचे उरलेले भाग, म्हणजे मेलेल्या प्राण्यांचे उरलेले भाग कुजतात, ते मातीत मिसळतात. झाडांची पाने गळतात, तीही मातीत कुजतात, त्यामुळे माती कसदार सुपीक होते.
चूक की बरोबर ते सांगा. 1. काही वनस्पतीच्या बिया वाऱ्यामुळे विखुरल्या जातात. बरोबर की चूक? तर बरोबर आहे. वनस्पतीच्या बिया वाऱ्यामुळे विखुरल्या जातात. वनस्पती निर्जीव आहेत. वनस्पती निर्जीव आहे का? नाही, सजीव आहे. हे चुकीचं वाक्य आहे. किडे आणि धान्यांचे कण खाल्ल्यामुळे चिमण्यांची वाढ होते. हे बरोबर आहे. चिमण्या किडे आणि धान्य खातात. उपक्रम. प्राणी आणि वनस्पती यांच्याशी संबंधित अनेक सणवार असतात. तुमच्या भागात असे कोणकोणते सण साजरे करतात, ते कसे साजरे करतात याची माहिती मिळवा. जसे की आता प्राण्यांचा आपण बैलपोळा म्हणजेच बेंदूर हा प्राण्यांचा सण साजरा. त्याचबरोबर नागपंचमी देखील आपण साजरी करतो. बेंदूर या सणाला आपण गाई, म्हैस, बैल यांची पूजा करतो. तसेच नागपंचमीला नागाची पूजा केली जाते आणि दिवाळीमधील वसुबारस या दिवशी गायीची पूजा केली जाते. अशा अनेक प्रकारे प्राण्यांची पूजा केली जाते. दसरा, दिवाळी, गौरी गणपतीचा सण यामध्ये वनस्पतीची पूजा केली जाते. गौरी गणपतीच्या सणाला गौरी, दुर्वा, शंकुरबा म्हणून वनस्पतीची पूजा केली जाते. दसऱ्याच्या सणाला घटस्थापना केली जाते. त्या ठिकाणी अनेक धान्य पेरली जातात आणि त्या धान्याची अंकुर उगवून आले की त्यांची पूजा केली जाते.
त्याचबरोबर तुलसी विवाह दिवशी तुळशीची पूजा केली जाते.
अशा प्रकारे विविध सण आपण साजरे करतो. समजलं बालमित्रांनो? आज आपण आपल्या अवतीभोवती या घटकामध्ये आपण काय शिकलो आणि त्याचा स्वाध्याय काय आहे याचा अभ्यास केला.